नमस्कार. आज जय मल्हार क्रांती संघटना जत तालुक्याच्या वतीने जत पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्ही आमच्या समाजातील महिला येल्लूताई नाईक यांना सिंदूर शिंगणापूर गावातील गावगुंडांनी मारहाण केलेली आहे, त्याचा निषेध करण्यासाठी आणि त्याचं त्याच्या निषेधात या ठिकाणी त्याच्यावर कारवाई करण्यासाठी या ठिकाणी आम्ही निवेदन देण्यासाठी आलेलो होतो. या ठिकाणचे कोळेकर साहेब पी आय यांनी आम्हाला लेखी आश्वासन न देता तोंडी आश्वासन या ठिकाणी दिलेलं आहे की यापुढील काळामध्ये पीडित महिलेला कोणत्याही प्रकारची कोणत्याही प्रकारची अडचण त्या ठिकाणी गावगुंडांकडून होणार नाही याचा बंदोबस्त आम्ही करतो असं त्यांनी लेखी तोंडी आश्वासन दिलेलं आहे. पण आज आम्ही कोळेकर साहेबांनी या ठिकाणी निवेदनाच्या माध्यमातून सांगितलं आहे की आमच्या समाजाच्या ज्या गरीब घरातल्या महिला आहेत, होतकरू महिला आहेत, त्या सरकारी कर्मचारी आहेत, त्यांना जर इथून पुढच्या काळामध्ये जर गावगुंडांकडून किंवा पोलीस खात्याकडून जर कोणत्याही प्रकारचा जर त्रास झाला तर त्याला आम्ही जशास तसं उत्तर देण्यासाठी आम्ही बी ramoshi बेरड समाजाचा आहे. त्यामुळे आम्ही जय मल्हार क्रांती संघटनेच्या वतीनं एक मोठं आंदोलन या ठिकाणी पोलिसांच्या विरोधात करणार आहे. आणि येत्या दोन दिवसामध्ये मी मुंबईला गेल्यानंतर देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याही कानावर या ठिकाणी मी प्रत्यक्ष ते फोटो दाखवून ती गोष्ट त्यांच्या कानावर घालणार आहे. कारण या ठिकाणी असं लक्षात येतंय की कुठेतरी जातीवाद या ठिकाणी होतोय आणि ramoshi बेरड समाजाच्या महिलेवर अन्याय होताना कुठेतरी जातीवाद करून या ठिकाणचे स्थानिक लोकप्रतिनिधी असतील किंवा शासकीय प्रति शासकीय अधिकारी असतील हे सर्व गुन्हेगारांना पाठीशी घालतात असं कुठेतरी लक्षात येतंय. आणि ह्याची दाद मागण्यासाठी आम्ही एस पी आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडे या ठिकाणी दाद मागणार आहे.